सर्वप्रथम मला यायला थोडा विलंब झाला म्हणून मी माफी मागेन, पण सकाळी मीडियावाले सगळे घरी आले होते पत्रकार, आणि आज मीडियाचा जो अजेंडा आहे तो अजेंडा पूर्णपणे काल काँग्रेसचे नाना पटोले यांनी एक वक्तव्य केलं, ऑपरेशन सिंदूर हा एक व्हिडिओ गेम आहे. तर त्याच्यामुळे नॅशनल मीडियाचा अजेंडा की तुम्ही ऑपरेशन सिंदूरवर कसे प्रश्न उपस्थित करताय तो होता. आणि नुकतीच आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि मनसेचे नेते राज ठाकरे यांची बांद्राच्या ताज लँड्समध्ये मीटिंग झाली. तर मराठी माध्यमं त्या बैठकीची चर्चा करतायत, पण एक शिस्तबद्ध संघटन म्हणून आज आपल्या सगळ्यांसाठी अतिशय गौरवशाली दिवस हा आहे. मी घरातून निघाल्याच्या नंतर मला तो दिवस आठवला की एकतीस मे या दिवशी आदरणीय मोदीजींनी देशाचे पंतप्रधान म्हणून दोन हजार चौदाला शपथ घेतली. आणि शपथ घेतल्याच्या नंतर जेव्हा संसदेच्या पायऱ्या चढत होते, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर पहिल्यांदा आपल्या देशानं असा पंतप्रधान पाहिला की त्या संसदेच्या पायऱ्यांवर ही एकशे चाळीस लोक कोटी लोकांचं हे मंदिर आहे, या भूमिकेतून त्या पायऱ्यांवर नतमस्तक होऊन त्याला साष्टांग दंडवत घालणारे हे तुमचे आमचे पंतप्रधान, आपले लाडके नेते आदरणीय मोदीजी होते. आणि सहज कधी कधी मनात विचार येतो, अकरा वर्ष झाली, अकरा वर्ष आदरणीय मोदीजींनी एकही दिवस सुट्टी घेतली नाही. आठवतंय कोणाला? अकरा वर्षामध्ये विरोधी पक्षाला एकाही विषयात भ्रष्टाचाराचा आरोप करता आला नाही. त्याच्यामुळे अकरा वर्षात काय काय केलं याचे आकडे सांगायचे झाले, आपण सगळ्यांनी हे पत्रक छापलंय, जेवढे आकडे सांगू तेवढे कमी आहेत, पण एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही. आदरणीय पंतप्रधानांनी एकही दिवस सुट्टी घेतली नाही.
मला असं वाटत नाही की न भूतो न भविष्यती, भविष्यात पण अशा प्रकारची अपेक्षा फक्त भारतीय जनता पार्टीकडूनच या देशाला आहे. आपण जेव्हा दोन हजार चौदाला मोदींच्या हातात हा देश पंतप्रधान म्हणून आला त्यावेळेस पूर्ण जगाच्या तुलनेत आपण जगामध्ये दोनशे चार देश मानतो, या दोनशे चार देशांमध्ये भारताचा नंबर आर्थिक महासत्ता म्हणून अकरावा होता. आज आपण पाचव्या क्रमांकावर आहोत आणि काही दिवसातच आपण चौथ्या क्रमांकावर येऊ. म्हणजे देशाची काय प्रगती झाली, आपण अकरावरून पाचव्यावर आलो आणि पाचव्यावर आपण चौथ्यावर आता उडी मारतोय. म्हणजे पूर्वी आपण, म्हणजे मला आठवतंय, मला मी एकेकाळी नियम केला होता की दर तीन महिन्यातून एकदा परदेशात जायचं आणि त्यावेळेस मी राजकारणात नव्हतो, त्यावेळेस बराच वेळ असायचा. आपल्याही अनेक लोकांना हा अनुभव आहे की आपला इंडियन पासपोर्ट पाहिल्याच्या नंतर तो इमिग्रेशनचा अधिकारी काय कुठून आले ते तुच्छतेने पाहायचा आणि असं वाटायचं की काय आपल्या भारताची किंमत करतात हे. आज अमेरिकेत जा तुम्ही, युरोपमध्ये जा, युके मध्ये जा, कुठेही जा. मी आता परवा जपानमध्ये गेलो होतो. भारताचा पासपोर्ट पाहिला की त्या परदेशी इमिग्रेशन अधिकाऱ्याच्या चेहऱ्यावर एक आदर आणि सन्मान दिसतो. याला कारण फक्त आणि फक्त आदरणीय मोदी साहेब. आणि हे मी केवळ बोलायचं म्हणून बोलत नाही, वस्तुस्थिती आहे. बुलेट ट्रेनला अनेक लोकांनी विरोध केला. म्हणजे परदेशात गेल्यावर म्हणायचं देखो इधर ये सब है, आणि आपल्या भारतात ते सगळं येत असेल तर त्याला विरोध करायचा. कसली दुटप्पी भूमिका आहे. जर समजा मला इथून दिल्लीला जायचं असेल तर आपण विमानानं जातो. अब घाटकोपर से एयरपोर्ट पहुंचने को लगेगा फोर्टी फाइव मिनट्स, एक घंटे पहले ही जाना होगा, हो गए पौने दो घंटे, हवाई जहाज का दो घंटा, फिर वहां से उतरने के बाद टैक्सी में बैठने तक और फोर्टी फाइव मिनट्स, यानी कुल मिलाकर के घाटकोपर से दिल्ली का सफर यदि आप हवाई जहाज से भी जाओ तो छह घंटे का है. जपानमध्ये जर तुम्ही असाल तर जपानमध्ये विमानाची गोष्ट सोडा, बुलेट ट्रेननी तुम्ही तीन तासात मुंबई दिल्ली जाऊ शकता. आणि त्या जपानसारखी बुलेट ट्रेनचं स्वप्न आज माझ्या भारत देशात साकार होत आहे, याला देखील कारण फक्त आणि फक्त आदरणीय मोदीजी.
म्हणजे मी गमतीनं म्हणतो की मी सोलापूर माझं गाव आहे, जसं लातूर गाव, सासूरवाडी सोलापूर आहे. इथून बाय रोड गेलं तर आठ तास लागतात. राजूभाई, बुलेट ट्रेन जेव्हा भारतात सर्वदूर होतील तेव्हा फक्त दोन तास, दोन पण नाही, दीड तासात आपण सोलापूरला ट्रेनने जाऊ. म्हणजे इथून कोल्हापूरला जायचं असेल तर मुंबईतून कोल्हापूरला माणूस फक्त दीड तासात जाईल. कशामुळे? बुलेट ट्रेनमुळे. मुंबई अहमदाबाद हा प्रयोग आहे. आता आपण दिल्ली आणि जयपूर आपण लूप करतोय आणि त्या ट्रेनचा स्पीड आहे एक हजार किलोमीटर पर आवर. जपानमध्ये ते जी ट्रेन चालवतात ते ते दोनशे पंच्याऐंशी किलोमीटर पर तास हा स्पीड आहे. आता ते पाचशे एकसष्ट किलोमीटर पर तास अशा प्रकारची ट्रेन ते इंट्रोड्यूस करतात. म्हणजे इथून दिल्लीला जर जायचं असेल तर ट्रेननी फक्त तुम्हाला दीड तास दिल्लीचं अंतर कापेल. जग एका दिशेला एवढी प्रगती करत आहे. खरंच मनाला विचारा, जर हे नतद्रष्ट भ्रष्टाचारी काँग्रेसवाले असते तर आपल्या भारताला हे सोन्याचे दिवस पाहता आले असते? नाही. आणि मोदीजींची किमया बघा, बुलेट ट्रेन येते पण भारताचा पैसा लागत नाही, पैसा जपान गव्हर्नमेंट लावतंय. आणि त्या एक लाख कोटी रुपयाच्या किमतीत आपण त्यांना व्याज पण कधी देणार आहोत, पैसे कधी देणार आहोत? पंधरा वर्षाच्या नंतर. आज वहां पे अठारह हजार किलोमीटर ट्रैक बुलेट ट्रेन के और लगभग सात सौ से ज्यादा बुलेट ट्रेन है. ती बुलेट ट्रेन जेवढी सुंदर आहे ना, तेवढी सुंदर आपली वंदे भारत आहे. आपल्याकडे एकशे बेचाळीस वंदे भारत आल्या आणि जवळपास चारशे टोटल येणार आहे. आपण पूर्वी रडगाणं गायचो की आपल्याकडे एस्केलेटर नाही. आता हळूहळू सगळे प्लॅटफॉर्म एस्केलेटर झाले. बीच में अश्विनी वैष्णव जी मिले थे और अश्विनी वैष्णव जी बता रहे थे कि पूरा छत्रपती शिवाजी टर्मिनस, ज्याला आपण पूर्वी व्हीटी म्हणायचो, ते सहा हजार कोटी रुपये खर्च करून आपण डेव्हलप करतोय. और मेरी उनसे बात हो रही थी, मुझे कहा कि Ram Kadam जी, ऐसा इतने ट्रेन ऑपरेशंस में है और ऑपरेशंस में इतनी ट्रेन होने के बाद ये स्टेशन बनाने को दुनिया में कहीं पर भी जाओ तो कम से कम आठ से दस साल लगेंगे. मतलब अश्विनी जी, हमारी सरकार कितने साल में बना रही है? त्यांचं उत्तर होतं, हमारी सरकार केवल साढ़े तीन साल में बना रही है.
त्याच्यामुळे सगळ्याच क्षेत्रात आपली प्रगती झाली आहे. कोणी आपल्यातलं कोणी लंडनला गेलं तर लंडनला तुम्ही एअरपोर्टला उतराल ना, तुम्ही कॉलर टाईट करून सांगाल की माझ्या भारतातलं एअरपोर्ट लंडनपेक्षा चांगलं आहे. म्हणजे ज्या इंग्रजांनी तुमच्या आमच्यावर दीडशे वर्ष राज्य केलं, आम्हाला लुटलं, मोदीजींच्या काळात त्यांना लाज वाटते, त्यांना उदाहरण द्यावं लागतं, India is the country which is progressive. तर त्याच्यामुळे कधीतरी विचार केलाय का की गांधी परिवाराची एवढी वर्ष सत्ता होते, एक्क्याऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य, छोटी गोष्ट आहे, एक्क्याऐंशी कोटी लोकांना. का सर या है ना खुर्ची या ना, या पुढे. विषय मोफत पंतप्रधान आवासचा असेल, लोक लोकांच्या घरी टॉयलेटचा असेल. पूर्वीच्या काही मला आठवतंय, कामत साहेबांचा माझा परिचय एकोणीसशे पंच्याण्णव पासून आहे. त्यावेळच्या खासदारांना गॅसची कुपन मिळायची, तर तुम्हाला पण माहित असेल, आणि खासदाराला बारा कुपन मिळायचे. और लोग तड़पते थे कि मेरे घर पे माँ चूल्हा जलाती है या स्टोव जलाती है, गैस का कूपन अगर मिले, और जिसको मिलता था ना गैस का कूपन, उसको ऐसा लगता था कि जैसे मान करके चलो कि उसके घर पे मर्सिडीज आ गई. मतलब कितने पिछड़े थे हम. आज गैस की अगर बात करो तो गांव में जाने के बाद भी चूल्हा दिखता नहीं. खरं आहे का खोटं? पूर्वीच्या काळी फोन फोनचे पण कुपन असायचे खासदारांना, ते पण बारा कुपन असायचे, बरोबर भाई? आता फोन तर सोडा, आपल्याकडे भारतच हा असा देश आहे की भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे, पण जगातला सगळ्यात जास्त मोबाईल भारतात आहे. कारण भारतामध्ये एकाकडे तीन तीन फोन पण असतात आणि हा ट्रेंड भारत सोडून जगात कुठेच नाहीये. म्हणजे एक फोन चालू असताना दुसऱ्या फोनवर थांब थांब मी फोनवर बोलतोय, हे असं फक्त भारतातच घडू शकतं. आणि मला कौतुक वाटलं जपानचं की जपानमध्ये पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये ते नियम नाहीये, कोणी फोनवर बोलत नाही. म्हणजे ट्रेनमध्ये जर समजा फोन आला तो तिथून उठतो आणि लॅबोरेटरीकडे जातो, टॉयलेटकडे जातो, तिथे जाऊन विस्परिंग सारखं बोलतो. का? तर दुसऱ्यांना त्रास होऊ नये. जे जे काही परदेशात सुंदर सुंदर पाहिलं मोदीजींच्या रूपानं माझ्या भारतात दिसू लागलं. टाळ्या वाजून मोदीजींचा आपण कौतुक केलं.
त्यामुळे फार खोलवर आकड्यात जात नाही, फक्त जाता जाता एकच सांगतो. एकदा मला योगायोगानं मला त्यांच्या सख्ख्या भावाला भेटण्याचा योग आला. त्यांचं नाव प्रल्हाद मोदी आणि पंकज मोदी आहेत. तर मला वाटतं जो बड़े हो पंकज है ना,
नहीं, पंकज भाई छोटे.
पंकज भाई छोटे.
जो कंधा देते समय आगे थे मोदी जी के साथ हो,
वो प्रहलाद भाई,
प्रल्हाद.
हा.
प्रहलाद भाई मोदी जी से बड़े.
तर मोदीजींचे जे गुरु आहेत, म्हणजे त्यांच्या आईने ज्यांच्याकडून दीक्षा घेतली ते स्वामी अभिरामदासजी. ते केदारनाथ पासून सहा किलोमीटर अंतरावर गरुड चट्टी म्हणून आहे, तिथे स्वामी अभिरामदासजी हे जवळपास छत्तीस वर्ष ते गरुड चट्टीच्या खाली उतरलेले आहेत. मायनस चाळीस डिग्री टेम्परेचर असेल तरी देखील ते तिथेच त्या बर्फात राहायचे. आणि अभिरामदासजींकडून मोदींच्या आईने त्यांच्या संपूर्ण परिवारानं दीक्षा घेतली. म्हणजे तुम्ही मोदीजींचा आणि त्यांच्या आईचा जर इंटरव्ह्यू जर पाहाल किंवा फोटो पाहाल तर पाठीमागे अभिरामदासजींचा फोटो असतो. आणि ते पंकज प्रल्हाद त्यांनी ते स्वीकारलं पण होतं. त्यांचे शिष्य ललित महाराज जे केदारनाथमध्ये असतात आणि ते देखील मागच्या अठरा वर्षापासून केदारनाथच्या खाली उतरले नाहीत, ते देखील मायनस चाळीस डिग्रीमध्ये तिथेच थांबतात. तर मी देखील दरवर्षी साधनेला जातो, कधी बारा दिवस कधी पंधरा दिवस, याही वर्षी जाणार आहे. तर साधना करत असताना मोदींचे भाऊ मला भेटले. स्वाभाविकपणे देशाचे पंतप्रधान म्हणजे जगानं ज्यांना विश्वगुरु म्हणून स्वीकारलं स्वीकारलं जगानं ज्यांना विश्वगुरु म्हणून स्वीकारलं त्या व्यक्तीचा सख्खा भाऊ भेटतो का अभिमान वाटला असेल. आणि मी सहज गमतीने विचारलं, कैसा है मोदी जी का स्वभाव, क्या है क्या नहीं. त्या माणसाने एका वाक्यात सांगितलं आणि आपण कार्यकर्ते म्हणून त्या वाक्यातून प्रेरणा घेऊ. त्यांनी सांगितलं, वो जीते हैं देश के लिए, उठते हैं देश के लिए, सपना है देश के लिए. म्हणजे माझ्या अंगावर तेव्हाही शहारे आले, आता बोलता बोलता आताही माझ्या अंगावर शहारे आले. म्हणजे एकदा म्हणजे हा पत्रकार परिषद सांगण्याचा विषय नाही, पण सहज सांगतो, म्हणजे आपल्या नेत्यांकडे कार्यकर्त्यांकडे पाहण्यासाठी किती वेळ आहे या भावनेतून सांगतो, विनम्रतेने ह्या वाक्याला घ्या. एकदा मला आपले आदरणीय देवेंद्रजी म्हणा म्हणाले की तुझं मोदीजींनी कौतुक केलं. मला वाटलं सहज गंमत करतायत. म्हटलं विचार केला, देशाचे पंतप्रधान मी काय बोलतोय टीव्हीवर त्यांना कसं कळणार? तर मी म्हटलं काय म्हणाले? मला म्हणाले की Ram Kadam अच्छा बात करता. तर मी सहज गमतीने म्हणालो की तुम्हाला हनुमान अच्छा बात करता असं म्हणायला पाहिजे साहेब. साहेब पण हसले. साहेब म्हणाले राम खरोखर बोलले. आता देवेंद्रजींचा एक स्वभाव आहे, ते नेहमी खरं बोलतात, कधीच खोटं बोलत नाही. नंतर एकदा पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना आदरणीय देवेंद्रजींनी सांगितलं की रामचं मोदीजी कौतुक करत होते, कारण कोविडच्या काळात दररोज सकाळी काही ना काही उद्धव ठाकरेंना असं झोडायचो, कुठला ना कुठला विषय काढून त्याच्या पाठीमागे मी किरीटभाई लागलेलो असायचो आणि ते गरजेचं पण होतं.
तर त्यावेळेस विचारल्याच्या नंतर माझ्या डोक्यात हा विषय आला की मी त्या पक्षात आहे ज्या पक्षाचा सर्वोच्च माणूस एक छोटा कार्यकर्ता काय करतोय याचं देखील फिडिंग असणारा जर कोणता पक्ष या जगाच्या पाठीवर असेल तर त्या पक्षाचं नाव भारतीय जनता पार्टी. आणि मोठ्या खुल्या दिलानं एखाद्याची प्रशंसा, म्हणजे पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना देवेंद्रजींनी हा किस्सा सांगितला. मग काही पत्रकार मला म्हणाले की बाबा असं असं म्हणत होते म्हणून. हा पक्ष प्रत्येकाची काळजी घेतो, हा पक्ष हा राष्ट्राच्या उत्थानासाठी आहे. आणि मला नड्डाजींचं एक वाक्य फार सुंदर आठवतं, ते नेहमी बोलताना बोलतात की लोकतंत्र के अंतिम पायदान पर जो व्यक्ति खड़ा है उसके हितों की रक्षा करने वाला दल, उसके हितों की रक्षा करने वाला रक्षा करने वाली है सरकार. तर हेच आपलं उद्दिष्ट आहे. अकरा वर्ष झाली पूर्ण, तो दिवस दूर नाही की आपलं सरकार पंचवीस वर्ष देखील पूर्ण करेल. आणि अकरा वर्ष गौरवशाली सांगत असताना ज्यांना कोणाला कॉर्पोरेशन लढायची होती त्यांना खर्च करायला लागले की लगेच कळायचं की सहा महिने पुढे ढकलली.
आठ वर्षाची टर्म मिळाली.
पण एकदाची कॉर्पोरेशनची निवडणूक आली आहे, हम्म? आपण एक दिलानं पुन्हा रविभाई फिर से महापालिका को लूटने का काम उद्धव सरकार ने किया. मुझे सही में बताना, मुंबई में टोटल रोड है दो हज़ार पचास किलोमीटर की, सब पकड़ के, और एक किलोमीटर का रोड बनाने के लिए एवरेज पैसा लगता है केवल आठ हजार आठ करोड़ रुपए कंक्रीट का रोड. और दो हज़ार पचास को जोड़ो आप, इन्होंने खड्डे के नाम पे इतने पैसे निकाले. म्हणजे बत्तीसशे कोटी रुपयाचं उद्धव ठाकरेंनी खड्डा बुजवायचं टेंडर काढलं. अरे त्या बत्तीसशे कोटीला आठ कोटीने डिवाइड करा, किती किलोमीटरचा रोड तयार होतो? आणि मुद्दामून कॉन्क्रीटचे रस्ते तयार केले नाहीत का? तर उद्धव ठाकरेंना वीस टक्के पंधरा टक्के कमिशन कुठून मिळणार म्हणून. यांनी कोविडच्या काळामध्ये गोरगरिबाच्या हाताची कामं निघून गेली होती. हे खिचडी वाटत होते ना, खिचडी कागदावर बिलं काढत होते. आमच्या किरीटभाईंना विचारा, त्यांच्याकडे कागदाचे सगळे पुरावे. म्हणजे गरीबाच्या खिचडीत पैसे खात होते. रेमडेसिवीर औषध मला आठवत आहे, मला अनेकांचे फोन यायचे रेमडेसिवीर पाहिजे, आणि मी दम देऊन प्रेमानं कसंही हात जोडून पण आणायचं. आणि जेवढे लोक मागतील, कुणाचा पक्ष पाहिला नाही, धर्म पाहिला नाही, जात नाही पाहिली, कारण माझ्या पक्षानं शिकवलंय माणुसकी हा पहिला धर्म, आणि माझ्या हिंदुत्वानं शिकवलंय की दुसऱ्याचे कल्याण हाच खरा परमार्थ. खूप लोकांना औषध वाटली.
म्हणजे भारतीय जनता पार्टीचे लोक फवारणी करत होते, उबाठाचे लोक घरात, मी असं नाही म्हणणार अंडी घालत होते, पण घरात होते. तर ह्यांनी नियम आणला. साहेब तुम्हाला माहित आहे काय नियम आणला? म्हणजे फवारणी करायची नाही. म्हणजे हे लोक करत नव्हते, आमचे भाजपवाले करत होते, ह्यांचं सरकार तर नियम आणला की फवारणी करू नका. कुठला उबाठावाला बाहेर आला होता फुकट धान्य वाटायला? मी माझ्या पदरच्या खिशातलं धान्य वाटत होतो घाटकोपरमध्ये, जेवण वाटत होतो. हा उबाठाचा नेता बीएमसी मध्ये गेला चौकशी करायला की Ram Kadam बीएमसी मधून खिचडी घेतोय आणि स्वतःच्या नावावर वाटतोय. बीएमसी वाल्याने त्याला रायटिंग मध्ये दिलं, Ram कदमला आम्ही कुठली खिचडी देत नाहीये, Ram Kadam गेली सोळा वर्ष पदरच्या खिशातली खिचडी वाटतोय. तर त्याच्यामुळे कोविडच्या काळात त्यांनी लुटलं, मुंबईला लुटलं. मुंबईला तर असं लूट लुटलं, साहेबांना सगळं माहिती आहे, असं लूट लूट लुटले मुंबईला ह्या उद्धव ठाकरे कंपनी. म्हणजे मी खरंच मोकळं सांगतो, फक्त उद्धव ठाकरेच्याकडे असलेली घड्याळ त्याचा जरी लिलाव केला ना, अर्ध्या मुंबईचं कल्याण होईल. पाच पाच दहा दहा कोटीची घड्याळ आहेत, कुठून आली हो, कुठे काम करायला जाता सकाळी तुम्ही? म्हणजे मी एकदा पत्रकारांना विचारलं, हजारे साहेब मला सांगा, मुख्यमंत्री मंत्रालयात गेला ही बातमी होऊ शकते का? अहो मुख्यमंत्री मंत्रालयात नाही गेले ही बातमी व्हायला पाहिजे. अडीच वर्षात दोनदा, तेही अर्ध्या तासाच्या पलीकडे नाही. तर त्याच्यामुळे हा सगळा काळ म्हणजे एका ठिकाणी आमची ही अकरा वर्षाची गौरवशाली परंपरा आणि दुसऱ्या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी जनतेला कसं लुटलं, त्यांची गौरवशालीचा विरोध विरोधी शब्द काय येतो? भ्रष्टाचाराची मालिका. तर ही आपण जनतेला कार्यकर्ते म्हणून सांगू. या ठिकाणी जेवढे पत्रकार आले त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. मीडियामध्ये काही आम्ही बोललो तरी फक्त राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट एवढंच मीडियामध्ये चालणार आहे. आणि ते ऑलरेडी सकाळी सगळे बाईट घेऊन मी मोकळा झालोय. आणि दुसरं चालणार आहे की सिंदूर को व्हिडिओ गेम नाना पटोले ने क्यों कहा, ह्या असे दोनच विषय मीडियाचे आज मेजरली आहेत. पण भाजपचा कार्यकर्ता कधीही थकत नाही, कधीही थांबत नाही, हे नाही मिळालं ते नाही मिळालं म्हणून कधीही रडत नाही. जनसेवेचं हे व्रत घेतलंय, हे व्रत तो असंच पुढे घेऊन जातो. ज्यांना कोणाला कॉर्पोरेशनची इच्छा आहे त्यांना मनापासून शुभेच्छा.
पण आता खऱ्या अर्थानं हात मोकळे करायला पाहिजे सगळ्यांनी. अजून पण मी मी बघतोय बरं का आपल्या ईशान्य मुंबईमध्ये साहेब, काय साहेब, अजून पण असं पेटून असं कोणी डोर टू डोर करते असं दिसत नाही. तर सगळ्या लोकांनी आपल्या कार्यकर्त्यांनी आता डोर टू डोर केलं पाहिजे. कारण म्हणजे अभिमान वाटला पाहिजे की आपल्याकडे दीपक दळवी साहेब अध्यक्ष झाल्यापासून जवळपास मला वाटतं अठरा वीस तास जिल्ह्याला देत आहेत. त्यांचंही टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करू. त्यांच्यासोबत हँडसम आपले सलमान खान आहेत, चंदूभाई मालकर. या पक्षातलं सगळ्यात सुंदर एक वाक्य जे दुसरं कोणत्याच पक्षात नाही, सांगा भाऊ कुठलं? हम्म? हाँ? रवि भाई बताया, इस दल में एक ऐसा वाक्य है जो किसी दल में नहीं है. या पक्षात आपण एक शब्द वापरतो की ये पार्टी नहीं, ये परिवार है. काय? ये पार्टी नहीं, आणि याच वाक्यात सर्वस्व आहे. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर्व पत्रकार बंधूंचा. आजची प्रेस कॉन्फरन्स संपली असं मी जाहीर करतो. धन्यवाद.